उपमुख्यमंत्री दिलेला शब्द दुसरे उपमुख्यमंत्री इथे बसले हाऊसमध्ये ते तरी उभे राहून त्यांनी त्याच्यावरती घोषणा करावी अशी मी माननीय अजितदादा आहेत तिथे ऐकतात ते गांभीर्याने, त्यांना विनंती करतो की अतिशय संवेदनशील प्रश्न आहे. एका मुख्यमंत्री नंबर 2नी हा विषय तिथे आश्वासन दिलं आहे, उपमुख्यमंत्री नंबर 3नी कमीत कमी त्याची पूर्तता करावी अशी मी माननीय अजितदादांना विनंती करतो.
तिसरा उपमुख्यमंत्री तिसरा कोण होता? 1, 2, तुम्ही 3 म्हणालात.
अध्यक्ष महोदय, याबद्दल त्यांनी देवेंद्रजींचं नाव घेतलंय, एकनाथरावजींचं नाव घेतलंय, त्या दोघांना मी विचारतो की असं काही घडलंय का, असं काही जाहीर केलंय का? त्यांनी सांगितलेलं असेल, घडलं असेलच, मी यांच्यावर काही गैरविश्वास दाखवतो अशातला भाग नाही. आणि कशामुळे राहिलंय ते राहिलेलं असेल आणि त्यांनी सांगितलेलं असेल तर ते केलं पाहिजे, तर ते करण्याच्या करता आम्ही लक्ष घालू.
ठीक, आशिषजी बोला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून एका गंभीर विषयाकडे सभागृहाचं आणि आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि त्याचा पुरवठा हा अतिशय गंभीर परिस्थिती झालेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील खारदांडा ते गजदरबांध विशेषतः या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बिकट झाला आहे. अध्यक्ष महोदय, गजदर बांध या विभागामध्ये केवळ 26 गल्ल्या आहेत, 1309 कनेक्शन्स आहेत. पण अध्यक्ष महोदय, वेरावलीवरनं येणारं पाण्याचं रिझर्व्हॉयरचं पाणी, त्याचं प्रेशर आणि त्याचा पुरवठा इतका वाईट आहे की लोकांना एक तास सुद्धा पाणी मिळत नाही. काही ठिकाणी बिलकुल 12-12 दिवस पाणी येत नाही अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, घोषणा मात्र त्यावेळेला उबाठा सेनेचं महापालिकेत सरकार असताना 24 तास एच वेस्टला देऊ, 24 तास 7 दिवस देऊ सांगितलं अध्यक्ष महोदय. पाठपुरावा आम्ही केला, 8 तासावर नाही पण 2 तास पण नाही अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, विशेषतः गजरबांध खारदांडा या विभागातील लोकांना पाणी पुरवठा पूर्ववत करणं आवश्यकता आहे. हा गांभीर्याने विषय मी आपल्यासमोर मांडतो आणि बरोबरीने अध्यक्ष महोदय, मुंबईत 7 धरणातून पाणी येतं अध्यक्ष महोदय, ज्यामध्ये अप्पर वैतरणा, मोडक सागर, तानसा, मध्य वैतरणा, भातसा, विहार आणि तुळशी या सगळ्यांना केवळ 7.5%, 7.25% एवढीच वाढ झाली. जुलै महिना आहे, पुढे पाणी वाढलं नाही धरणातलं तर मुंबईला पाणी कुठून मिळणार, हा गंभीर विषय आहे. त्याचे निर्देश आपण सरकारला द्यावेत आणि हा प्रश्न जो पेटला आहे तो कसा सोडवणार याबद्दल सरकारने उत्तर द्यावं.
सन्मान्य सदस्य आशिष शेलारजींनी जी माहिती आता सभागृहासमोर मांडली आहे ती सत्य परिस्थिती आहे आणि मी स्वतः माझ्या मतदारसंघात पण हाच विषय आहे. मुंबईतल्या बहुतांश आमदारांच्या मतदारसंघात हा गंभीर विषय अस्तित्वात आहे. मी असे निर्देश देतो की आपण बघितलं असेल की पाणी कमी आहे हे मान्य केलं जाऊ शकतं, परंतु कधी 2 दिवस पंप फेल झालाय म्हणून पाणी सप्लाय नाही, कधी वाल्व खराब झालाय म्हणून पाणी सप्लाय नाही, कधी पाण्याची लाईन दुरुस्त करायची आहे म्हणून पाणी सप्लाय नाही, कधी लाईन फुटते म्हणून पाणी सप्लाय नाही, हे चालणार नाही. त्यामुळे हायड्रॉलिक इंजिनियरनी अधिवेशन संपण्यापूर्वी या संदर्भातली जबाबदारी घेऊन मुंबईत पाणी पुरवठा योग्यरित्या होईल अशी हमी सभागृहाला मंत्र्यांमार्फत देण्यात यावी.
अध्यक्ष महोदय, आदरणीय आशिष शेलार साहेबांनी मांडलेली व्यथा अत्यंत बरोबर आहे.
थांबा, त्यांचं झाल्यावर देतो, त्यांचं झाल्यावर देतो.
अध्यक्ष महोदय, 10% पाणी कपात आहे म्हणून सांगितली जाते, परंतु प्रत्यक्षात 25%पेक्षाही जास्त कपात केली जाते. 10% पाणी कपात जाहीर केलेली आहे, पण 25%पेक्षा पाणी कमी येते. पाण्याचं प्रेशर डाऊन झालेलं आहे. म्हणून आपण दिलेले निर्देश अतिशय योग्य आहेत. त्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना आपल्या दालनामध्ये बोलवून घ्या तातडीने आणि काय वस्तुस्थिती आहे हे आपण समजून घ्या, त्यांना ताकीद द्या आणि सभागृहाला अवगत करा असं आपल्या माध्यमातून विनंती करतो.
ठीक आहे, ठीक आहे. या आठवड्यात या शुक्रवारी माझ्या दालनात संदर्भित मंत्री महोदय आणि महानगरपालिकेच्या हायड्रॉलिक इंजिनियर आणि म्युनिसिपल कमिशनर समवेत मुंबईतल्या पाणी पुरवठ्या संदर्भात मी बैठक आयोजित करीन. मुंबईतले जे आमदार आहेत ज्यांच्या मतदारसंघात हा विषय गंभीर आहे त्यांनी या बैठकीसाठी उपस्थित राहावं.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, चेंबूर येथील NG आचार्य आणि DK मराठे ह्या महाविद्यालयामध्ये अध्यक्ष महोदय काल एक अचानक परिपत्रक काढण्यात आलं आणि त्या महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जीन्स आणि टी शर्ट किंवा जॅकेट जर कोणी घालून येत असेल तर त्या विद्यार्थ्यांना प्रवेश बंदी करण्यात आली.
देतो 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 देतो.
अध्यक्ष महोदय, हा एक तालिबानी फतवा एका महाविद्यालयाने काढला. अध्यक्ष महोदय, तेच जर लोन महाराष्ट्राच्या इतर महाविद्यालयामध्ये जर पसरलं तर अतिशय कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा निर्माण होईल. हिजाबला बंदी एका बाजूला आहे आणि त्या हिजाबला बंदी होते म्हणून एका बाजूला जीन्स, टी शर्ट आणि जर जॅकेटला तुम्ही परवानगी नाकारत असाल आणि महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना तर ते योग्य नाही. अध्यक्ष महोदय, ह्या देशामध्ये 70 ते 80% तरुण तरुणी ह्या जीन्स, टी शर्ट घालतात, जॅकेट घालतात. मला एका गोष्टीची कल्पना नाही अध्यक्ष महोदय, उद्या जर त्याच महाविद्यालयामध्ये स्विमिंग कॉम्पिटिशन असेल तर त्या स्विमिंग कॉम्पिटिशनच्या स्विमिंग सूटला तुम्ही परमिशन नाकारणार आहात का? उद्या जर स्पोर्ट्स डेला टी शर्ट आणि शॉर्ट्स घालणाऱ्या विद्यार्थ्यांना जर क्रीडा प्रकारामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्याला तुम्ही परवानगी नाकारणार का? अशा प्रकारे जाणीवपूर्वक तालिबानी फतवा काढून विद्यार्थ्यांना जो अधिकार दिलेला आहे लोकशाहीमध्ये त्याच्याशी जर खेळखंडोबा कुठलंही महाविद्यालय करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी या सभागृहाला विनंती करू इच्छितो की मराठे आणि आचार्य महाविद्यालयाने जो तालिबानी फतवा काल काढलेला तो तात्काळ बंद करावा आणि शिक्षण मंत्र्यांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी भूमिका या सभागृहामध्ये मी मांडतोय अध्यक्ष महोदय, आणि तुम्ही तशा प्रकारचे निर्देश द्यावे अशी विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, आपण मुंबईच्या दृष्टीने अत्यंत ज्वलंत प्रश्नाला हात घातलात, तो म्हणजे पाणी प्रश्न.
पण अध्यक्ष महोदय, आमच्या ठाण्यामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे, कळवा मुंब्रा मतदारसंघामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे आणि तिथे तर पाण्यावर राजकारण केलं जातं. वॉलमन हाताशी धरून पाणी कमी केलं जातं, ज्या एरियात मतं वाढवायची आहेत त्या एरियात पाणी फोर्सनी दिलं जातं आणि या सगळ्या राजकारण आम्ही उघड्या डोळ्यांनी बघत आहोत. तेव्हा अध्यक्ष महोदय, आपल्या ज्या MM म्हणजे आपण जी बैठक लावणार आहात त्याच्यात आम्हाला देखील आमंत्रित करावं, म्हणजे जेणेकरून पाण्याचं राजकारण होणार नाही याच्याकडे आपण लक्ष द्यावं. हे फार गंभीर आहे.
जरूर,
आपल्या अन्न व नागरी पुरवठा खात्यामार्फत ज्वारीची खरेदी विदर्भात आणि महाराष्ट्रात सुरू आहे. खरेदीचं लक्षांकी वाढून मिळालं, परंतु गेल्या 4 दिवसापासून पोर्टल बंद आहे आणि त्यामुळे ज्वारी तशीच पडून आहे. आपल्यामार्फत विनंती आहे की आपण मंत्री महोदयांना आणि संबंधित सचिवांना निर्देश द्यावे की हे पोर्टल जर बंद केलेलं आहे तर काय फायदा.
ठीक.
आमदारांसाठी आकाशवाणी आमदार निवास आहे. काल सभागृहात कामकाज झाल्यावर MIDCची मीटिंग आटोपल्यावर 7:45 वाजता आम्ही जेव्हा आमदार निवासला गेलो तिथं 4 लिफ्ट आहे, 2 आमदारासाठी आहे आणि 2 इतर लोकांसाठी आहे. त्यामध्ये मी ते टोपीवाले आमचे सन्मान्य सदस्य अजून एक जण होते, आम्हाला त्या लिफ्टनी सोडून दिलं. आमच्यासोबत कार्यकर्ते होते, आमचे PA होते, ते खाली राहिले. त्यानंतर ते लिफ्ट खाली आली. माझे PA Nilesh Hande, Ravibhau Raut, आमचे शहर अध्यक्ष बार्शी टाकळीचे प्रवीण धाईत आणि 3 लोक अजून होते लिफ्टमॅन, असे 7 लोक लिफ्ट मंदात अटकली. पाऊण तास लिफ्ट बंद राहिली. त्यामध्ये त्या लिफ्टमॅनले अटॅक आला. एका PA आमच्या त्याचा छाती चोळली, एकानं हात चोळला. त्याले पाऊण तासानंतर त्याले म्हणजे होश नाही राहिला, त्याला एक उलटी झाली. त्यातले 2 जण अजून घाबरले आणि त्यानंतर पाऊण तासानंतर जिद्दोजहद केल्यानंतर ते लिफ्ट चालू झाली आणि ते लोक आले, घामाझोकाय झाले. ते लिफ्ट 15 दिवस पहिले बंद होती, ते चालू केली, पण त्या लिफ्टले जुनं सामान लावलं अशी चर्चा आहे. आणि त्या कर्मचाऱ्याले अर्जंटमध्ये काढल्यावर ॲम्ब्युलन्सना दवाखान्यात नेलं, तो जिवंत आहे का गेला का काय आहे. आणि ते जर पीएच्या जागी आमदार असतो तर त्या टोपीवाल्यांचा माया भावपूर्ण श्रद्धांजलीचा विषय झाला असता या सभागृहात. तर त्या बंद लिफ्टले चांगल्या लिफ्ट लावून किमान आमदाराले त्या चांगल्या लिफ्टची सोय करून द्यावी अशी विनंती आहे. आणि तुम्ही आमचे कस्टडियन आहे, तुमच्या हाती आमचं सगळं हे आहे आमदार अध्यक्ष महाराज. तर मनोरा आमदार निवास लवकरात लवकर चालू करून आम्हाला सोय द्या आणि या लिफ्टचं काहीतरी करा साहेब.
सन्मान्य सदस्य हरीश पिंपळे साहेबांनी जो विषय सभागृहात मांडलेला आहे तो अत्यंत गंभीर आहे. जर आमदार निवासातील लिफ्ट अशी खराब होणार असेल आणि सन्मान्य आमदारांना किंवा त्यांच्या स्टाफला अडचण होणार असेल तर या संदर्भात कठोर कारवाई केली जाईल. जे दोषी असतील, जर का जुने पार्ट्स, खोटे पार्ट्स लावले असतील तर आपण त्याची चौकशी करून त्यावरती योग्य ती ॲक्शन घेऊ. आणि मनोरा आमदार निवास संदर्भात आपण जो प्रश्न सादर केला आहे, मनोरा आमदार निवासचं काम हे अत्यंत जोरात चालू आहे. सध्या पायलिंग पूर्ण झालं आहे आणि आपण जो कालावधी त्या कामासाठी ठेवलेला आहे त्या कालावधीत किंवा त्याच्या आधी मनोरा आमदार निवासचं काम पूर्ण होईल आणि त्याचबरोबर मॅजेस्टिक आमदार निवासचंही काम त्याआधी पूर्ण करण्यात येईल. आता किती आहेत? एक
अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन हा आहे की मागील 2 दिवसापासून सातत्यानं दीक्षाभूमी येथील भूमिगत वाहनतळाबद्दल आपण प्रश्न विचारतो. आता आता मला नागपूरवरनं माहिती प्राप्त झाली की ज्या आंबेडकरी जनतेने, ज्या आंबेडकरी कार्यकर्त्यांनी, ज्या भीमसैनिकांनी त्या ठिकाणी ते स्वयंस्फूर्तीनं आंदोलन केलं होतं. खरं पाहिलं तर 5 जूनपासनं त्या ठिकाणी मातीचे मोठमोठे ढिगारे आणि सडाकी बघून लोकांच्या भावना दुखावल्या होत्या आणि त्या कुठतरी व्हॉट्सअपवर त्याचं आंदोलनाचं सुरू होतं. स्वयंस्फूर्तीने झालं, कोणता पक्ष नव्हता, कोणती संघटना नव्हत्या, त्यांनी केलं. आज त्या 15 लोकांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. खरे पाहिलं तर पोलीस प्रशासनाची चूक आहे, त्यांच्या गुप्तचर संघटना काय, संस्था काय करत होत्या, तिथलं जिल्हा प्रशासन काय करत होतं इतके दिवस, त्यांना ती माहिती नव्हती का? राज्य शासनानं निधी दिलेला आहे, राज्य शासनाची एजन्सी त्या ठिकाणी डेव्हलपमेंटचं काम करत आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी भूमिपूजन केलं आणि कार्यकर्त्यांनी आपल्या भावना दुखावल्या म्हणून त्या ठिकाणी जर संताप व्यक्त केला असेल तर त्यांना गुन्हेगार समजूच कसे शकू आपण? ते गुन्हेगार ठरू शकत नाही. त्यामुळे अशा वेळेला ते गुन्हे मागे घेतले पाहिजेत आणि त्या ठिकाणी शांतता ठेवली पाहिजे, हे आपल्या वतीनं मी राज्य सरकारला मांडू इच्छितो.
नागपूर महानगरपालिकेची नियोजन शून्यता आणि अनियमिततेमुळे दरवर्षी 144 कोटी रुपयाचा शहर बस सेवेत घाटा आहे आणि आता एव्ही ट्रान्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला नागपूर महानगरपालिकेद्वारे 250 नवीन इलेक्ट्रिकल बस खरेदीसाठी 350-1300 कोटीचा कंट्रॅक्ट देण्याचा निर्णय झालेला आहे.
लाईट बंद करा, माईकच बंद करू.
ऐन lok sabha निवडणूक 2004ची आचारसंहिता लागू झाली असताना प्रशासकाने हा निर्णय घेतला असून सिंगल बिडर असताना देखील टेंडर प्रक्रियेला मुदतवाढ देऊन फायनान्शियल बीड उघडली आहे. विशेष शहर बस सेवेत दरवर्षी सेवा दरात वाढ करण्याची कुठलीही तरतूद आवश्यक नसताना कंपनीच्या लाभासाठी दरवर्षी दरवाढीची तरतूद या टेंडरमध्ये केली गेली आहे. या टेंडर प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी बस उत्पादन क्षेत्रातील नामांकित 4 ते 5 कंपन्या इच्छुक आहेत. ही प्रक्रिया पुन्हा राबविल्यास नागपूर महानगरपालिकेला कोट्यवधी रुपयाचा फायदा होण्याची शक्यता आहे. तरी फक्त एकाच कंपनीसाठी प्रशासकाचे प्रयत्न आहेत, त्यामुळे ही टेंडर प्रक्रिया तत्काळ रद्द करण्यात यावी अशी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी शासनाकडे मागणी करत आहे.
मी एक अत्यंत गंभीर विषयावर या ठिकाणी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत गर्भवती माता व 6 महिने ते 3 वर्षापर्यंत लहान बालकांना पोषण आहार पुरवला जातो. अध्यक्ष महोदय, यापूर्वी हरभरा, तांदूळ, तूरडाळ, गहू, तिखट मीठ अशा प्रकारचा कच्चा माल पूर्वी शासनाच्या कालावधीत हा देत जात होता. आता नव्या काही धोरणानुसार हा पॅक्ड माल दिला जातो आणि या पॅक्ड मालच्या माध्यमातून ते गरम पाण्यात या ठिकाणी शिजवलं की लगेच तिथल्या तिथं त्या पालकांना आणि त्या मातांना त्या ठिकाणी ते जेवण करता येतं. अध्यक्ष महोदय, काल एक अत्यंत वाईट घटना माझ्या मतदारसंघात पलूस तालुक्यामध्ये कृषीनगरच्या 116 नंबरच्या शाळेच्या वाटपामध्ये झालेली आहे आणि तिथं मृत सापाचं पिल्लू हे या ठिकाणी दादा त्या पोषण आहारामध्ये सापडलेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, दर 2 महिन्यातनं एकदाच हा माल त्या ठिकाणी दिला जातो आणि दर 2 महिन्यात 50 दिवसाचा माल एकाच दिवशी वाटप केला जातो. मग ह्याचं स्टोरेज कुठं केलं जातं? ही जेव्हा हा माल ज्या कंपनीतनं पुरवला जातो, ही कंपनीचं संपूर्ण महाराष्ट्राचं कॉन्ट्रॅक्ट हा Indo Allied Protein Foods Private Limited या कंपनीला दिलं गेलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा दिलेला असताना हे मग त्या त्या जिल्ह्यात हा जेव्हा माल जातो हा कशा पद्धतीने जातो, त्याची क्वालिटी चेक होते का, या मालची तपासणी केली जाते का, जिल्ह्यात पोहोचल्यानंतर जिल्ह्यातनं जेव्हा हा माल त्या त्या तालुक्यात आणि त्या शाळांमध्ये वितरित केला जातो परत त्याची तपासणी केली जाते का? आज किती गंभीर गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, हा आपण फोटो पाहा अशी माझी विनंती. या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसून होतं सापाचं पिल्लू ते आहे, ते साप विषारी की नाही आज त्याची तपासणी प्रशासनाच्या जिल्ह्याच्या प्रशासनाकडे केली जाते, पण आपण गर्भवती महिलांच्या आणि लहान मुलांच्या आयुष्याशी खेळतोय ही शासनाला अत्यंत गंभीराने याची दखल घेतली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे की या ठिकाणी जे जे अधिकारी किंवा ह्या संपूर्ण प्रवासात जे काही हा माल दिला जातो ती कंपनी असो किंवा प्रशासन असो, जे कोण दोषी असतील त्याच्यावर कडक कार्यवाही झाली पाहिजे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय.
सन्मान्य सदस्य विश्वजित कदम यांनी सभागृहाला दिलेली माहिती अत्यंत गंभीर आहे. शासनाने याची नोंद घेऊन उचित कारवाई करावी.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मुंबईमध्ये व्यवस्था एकदम फारच बिकट झालेली आहे. रेल्वे स्टेशन असू द्या, गार्डन असू द्या, पब्लिक प्लेसेसमध्ये कुठेही गेलं तर ड्रग्सचा न्यूसन्स एवढं जास्त वाढलेलं आहे की त्याला सांगताच येत नाही. कुठेही गेला तर समोरच दिसत की ड्रग कन्झ्युम करणारी लोक दिसत आहेत. मग त्याच्यामुळे चोऱ्या एवढ्या वाढलेल्या आहेत, मारहाण एवढं वाढलेल्या आहेत आणि पोलीस आता या मुंबई शहरामध्ये तक्रारी घ्यायला तयार नाही. पण मुंबई शहरामध्ये कुठल्याही आमदारांना जर तुम्ही विचारला तर ड्रग्सचा न्यूसन्स एक लेवलला पार केलेला आहे. लॉ अँड ऑर्डर आहे की नाही मुंबईमध्ये हे मला समजून येत नाही. आणि कन्झ्युमर तर दिसतच आहे आणि ड्रग्सचे जे सेल करणारी लोक आहेत ते पण बिनधास्त फिरत आहेत. त्यांच्या गाड्या नवीन येत आहेत, त्यांचे घरं 3-3 4-4 माल्याचे नवीन येत आणि त्याचे हे सगळं इन्फॉर्मेशन असता सुद्धा काही कारवाई मुंबई शहरामध्ये दिसत नाही. मला असं वाटतं की काही दिवसानंतर महिलांना रोडवरती चालण्यामध्ये पण दुश्वारी येणार आहे. म्हणून आपल्यातर्फे सरकारला ताबडतोब याच्यावरती दखल देऊन जे कोणी विक्री करणार असणार किंवा त्याच्यावरती एक हे घेतलं पाहिजे, प्रत्येक वीकला कमिशनरनी त्याच्यावरती अहवाल घेतला पाहिजे काय चाललंय.
विजय देशमुख साहेब.
अध्यक्ष महोदय, सोलापूर महानगरपालिका वतीनं जे कर आकारणी केली जाते त्या कर आकारणीमध्ये पाणीपट्टी हा कर सर्वसगट सगळ्याच जनतेला पाणीपट्टी हा खाजगी कर आकारणी केली जाते. अध्यक्ष महोदय, अनेक लोक गोरगरीब ज्यांच्या घरी पाणी खाजगी नळ नाही पण त्यांना पाणीपट्टी मात्र खाजगी भरावं असं नोटीस दिलं गेलेलं आहे. मी आपल्यातर्फे शासनाला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन विनंती करतो की जो गोरगरीब आहे ज्यांनी खाजगी नळ घेतलं नाही, पूर्वी त्यांना सार्वजनिक नळपट्टी येत होतं पण त्यांनाही आता खाजगी दिलेलं आहे, ते न परवडण्यासारखं आहे, त्यांना खाजगी न करता सार्वजनिक नळपट्टी द्यावं एवढं तुम्हाला विनंती.
मनीषाताई.
महोदय, मी महत्वाच्या याच्यावरती पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देते. अध्यक्ष महोदय, पाऊस पडल्यापासून भटक्या कुत्र्यांचा त्रास भयंकर वाढलेला आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या 3 दिवसामध्ये माझ्या दहिसर विधानसभेमध्ये 37 लोकांना भटक्या कुत्र्यांनी लचकेच्या लचके काढलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मी आपणास विनंती करते की मंत्री महोदयांनी मुंबई महानगरपालिकेतर्फे जे भटक्या कुत्र्यांचं लसीकरण केलं जातं हे नक्की केलं जातं का? का नुसते पकडून नेतायत आणि पुन्हा आणून सोडतायत? अध्यक्ष महोदय, काल माझ्या मतदारसंघातल्या ज्या 3 लोकांना कुत्र्यांनी हे केले ते पुष्पविला मेडोना कॉलनी मधल्या 57 वर्षाच्या महिलेचा पायाचा अख्खा लचका काढलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की जे प्राणीप्रेमी आहेत ते लोक भटक्या कुत्र्यांना एकत्र करून त्यांना खायला देत आहेत आणि हीच कुत्री सोसायटीतल्या लोकांवरती हल्ला करतायत. तर ज्या प्राणीप्रेमी आहेत ह्यांनी एखादं आपण श्वानगृह तयार करावं आणि तिकडे घेऊन जावे हे कुत्रे, पण लोकांना त्रास देऊ नये. अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर बाब आहे. आज इतके लोक रोज फोन करतात की भटके कुत्रे आम्हाला चावतायत, त्या ह्याच्यावर मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं आणि भटक्या कुत्र्यांना तुम्ही श्वानगृहात घेऊन जावं.
मंत्र्यांना उत्तर द्यायचं आहे, आपण उत्तर घेऊया. हा मंत्री महोदय, उत्तर द्यायचं आहे का?
नाही नाही, अतिशय गंभीर विषय आहे अध्यक्ष महोदय. आम्ही गंभीर्याने दखल घेतलेली आहे आणि खरं आहे, भटके कुत्रे या दिवसामध्ये खूप फिरतात, चावतात, आपण बघतायत. त्यामुळे निश्चित शासनाची गंभीर दखल घेईल आणि या सगळ्या भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त आम्ही करू.
केलेल्या कारवाईबद्दल सभागृहाला अवगत पण करा.
अध्यक्ष महाराज, सबसे पहले मैं आपका धन्यवाद देता हूं कि मनोरा एमएलए हॉस्टल और मैजेस्टिक एमएलए हॉस्टल के बारे में आपने सभागृह में बताया। सर, जब विलासराव 2000 मुख्यमंत्री थे तब आमदारों के लिए जिम खाना और एक क्लब की घोषणा की, उसकी जगह वर्ल्ड ट्रेड सेंटर पे भी फाइनल हुई। उसमें कुछ लोग कोर्ट में भी, लेकिन कोर्ट ने भी अपनी तरफ से फैसला किया, आज तक उस पर कोई प्रकार की कार्रवाई नहीं की। मेरी रिक्वेस्ट है उस पर कार्रवाई हो। और एक point of information, point of procedure है सर। सर, जैसा मंत्रियों के आगे उनके माताजी और पिताजी का नाम लगाया जाता है, वैसा हमारे यहाँ डाइस पे देखिए कैलाश किशन राव गोरंट्याल लिखा, अगर यहाँ कैलाश भूदेवी किशन राव गोरंट्याल अगर लिखा जाए तो ये हमारे सभी क्या फायदा होगा सर।
चांगली सूचना आहे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये काटोल नगर परिषदमध्ये अध्यक्ष महोदय सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तराच्या माध्यमातून एक सिमेंट रस्त्याचं काम 30 कोटीचं मंजूर झालं आहे. काटोल येथील नागरिकांचा आग्रह आहे की हे काम सिमेंट रस्ता न होता डांबरीकरणाचा रस्ता व्हावा, यासाठी त्यांनी आंदोलन सुद्धा त्या ठिकाणी केलं आहे. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाला माझी विनंती राहील की हा 30 कोटीचा सिमेंट रस्ता रद्द करून त्या ठिकाणी काटोल नगर परिषदमध्ये हा डांबरीकरणाचा रस्ता करावा, अशा पद्धतीची मी राज्य शासनाला विनंती करतो. त्याची नोंद घेऊन त्यांनी सध्या जे काम चालू झालेलं आहे नुकतंच ते काम त्वरित थांबावं अशी मी राज्य शासनाला विनंती करतो अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, नुकत्याच ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या अध्यक्ष महोदय, त्यामध्ये वर्धा lok sabha मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीचे जे उमेदवार होते अमरजी काळे हे त्या ठिकाणी उभे होते आणि या निवडणुकीमध्ये अध्यक्ष महोदय महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती याचे जे अध्यक्ष आहेत विजय कांबळे यांना त्यानिमित्तानं त्यांनी या निवडणुकीमध्ये भाग घेतला म्हणून त्यांना निलंबित करण्यात आलं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून.
चला,
अध्यक्ष महोदय, माझी एकच शासनाला विनंती आहे की याची कोणत्या पद्धतीनं शहानिशा न करता, त्या विजय कांबळे यांना कोणत्या पद्धतीनं नोटीस न देता अशा पद्धतीनं राजकीय हेतूने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. त्याच्याबाबत अवश्य त्याच्याबाबत विचार करून त्यांचं निलंबन रद्द करावं अशी मी राज्य शासनाला विनंती करतो.
हा पालघर जिल्ह्याच्या वतीने हा प्रश्न आहे.
ठीक,
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन सर, मुंबईला येण्यासाठी पालघर जिल्ह्यातून नॅशनल हायवे क्रमांक 48 हा येतोय आणि आपण इथे बघितलं की आम्ही सगळे आमदार महोदय आणि त्या भागातली मंडळी मुंबईला यायचं म्हटलं तर तो हायवे आहे नॅशनल हायवे नंबर 48 हा अतिशय खराब झालेला आहे आणि वसई किंवा पालघर जिल्ह्यातले रुग्ण जे वसईमध्ये येतात, मुंबईला येतात, त्यांच्यासाठी एवढे मोठं जिकरीचा तो हायवे झालेला, 4-4 तास ट्रॅफिक लागते आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम घेतलेलं आहे, नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत, त्यांचं पूर्णपणे ह्या हायवेच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
शेवटचं अधिवेशन आहे, 2-2 मिनिटं बोलू. चला
तर माझं सरकारकडे या माध्यमातून अशी विनंती आहे की ते संबंधित ठेकेदार आणि ते नॅशनल हायवे अथॉरिटी यांना बोलवून हा हायवे लवकरात लवकर क्लिअर करावा, चांगला करावा, जेणेकरून मुंबई येण्यासाठी जे 4-4 5-5 तासाचा कालावधी लागतो तो लागणार नाही.
चला, 12:35 ला लक्षवेधी चालू करतोय मी. 12:35.
आणि दुसरा कामण भिवंडी रस्ता, हा रस्ता सुद्धा अतिशय खराब झालेला आहे. एवढे खड्डे पडलेत, काल त्याच्यामध्ये एखादा ऍक्सिडेंट झाला, त्याचा मृत्यू झाला, तर तो सुद्धा लवकर लवकर दुरुस्त करावा अशी माझी विनंती आहे.
ठीक आहे. सुनील राणे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय वनमंत्री इथे उपस्थित आहेत. बोरिवली मतदारसंघामध्ये मॅनग्रोव्ह फॉरेस्ट पार्क हा अतिशय भव्य असा प्रकल्प जवळजवळ 80% पूर्ण झाला आहे आणि सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे आपल्यामार्फत की हा प्रकल्प 80% पूर्ण झाला आहे, त्याच्यासमोर एक रस्त्याचा विषय फक्त प्रलंबित आहे. तो जर रस्त्याचा विषय आपण सोडवला तर येणाऱ्या 15 ऑगस्टला संपूर्ण बोरिवली नाही तर मुंबईतील ज्येष्ठ नागरिकांसाठी सगळ्यात जास्त ऑक्सिजन जर कुठे मिळत असेल तर तो कांदळवनामध्ये मिळतो.
ठीक
सन्माननीय वनमंत्र्यांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की या 15 ऑगस्टला बोरिवलीमध्ये तो जो मॅनग्रोव्ह फॉरेस्ट पार्क प्रकल्प आपण पूर्ण केला आहे तो सुरू करावा अशी विनंती करतो. त्याबद्दलचे निर्देश आपण सन्माननीय मंत्री महोदयांना द्यावेत.
ठीक आहे, ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, शहापूर भिवंडी ठाणे हा जो रस्ता आहे नॅशनल हायवे 3, ह्याच्यावर बऱ्यापैकी कामं चालू आहेत आणि साहेब एवढे ट्रॅफिक जाम होते, म्हणजे 3-3 4-4 तास आम्हाला पडघ्यावरून मुंबईमध्ये यायला 3.5-4 तास लागतात. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कंटेनर, मोठमोठे ट्रेलर त्या रोडवर म्हणजे सकाळपासून ते रात्रीपर्यंत चालू असतात. त्याच्यामुळे ट्रॅफिक कंट्रोल म्हणून आपण शासनाने यांना निर्देश द्यावे, त्याचा टायमिंग टेबल ठरवावा. म्हणजे सकाळी सॉरी 12 ते 5, 5 ते रात्री असा वेळ ठरवून त्याला ट्रॅफिकचा थोडा आपण हे करून द्यावा.
ठीक आहे, ठीक आहे. चला यामिनी ताई.
महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातल्या जे जे रुग्णालयामध्ये चतुर्थ श्रेणी राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने आजपासून संप पुकारलेला आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, रुग्णांची संख्या वाढते. शासन आपल्या मार्फत शासनाने याची नोंद घ्यावी आणि त्यांना चर्चेसाठी पाचारण करावं. धन्यवाद.
अभिमन्यू पवार.
अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षण भरती चालू आहे आणि या शिक्षण भरतीमध्ये आमच्या भूकंपग्रस्त विद्यार्थ्यावर अन्याय होतो. अध्यक्ष महोदय, औसा, निलंगा, उमरगा, लोहारा हा पूर्णपणे 57 गाव भूकंपग्रस्त आहेत. या भूकंपग्रस्तामध्ये अनेक D.Ed B.Ed विद्यार्थी आहेत, त्यांच्यावर अन्याय करणारा हा निर्णय अध्यक्ष महोदय, 4 नोव्हेंबर 2016चा जो सामान्य प्रशासनाचा निर्णय आहे हे भूकंपग्रस्त प्रवर्गासाठी अन्याय करणारा आहे. हा निर्णय रद्द करावा व शिक्षण सेवक पदभरतीमध्ये भूकंपग्रस्त आरक्षणातून रिक्त असलेली पदे रूपांतरित न करता ही पदे समांतर आरक्षणामध्ये कायम ठेवून D.Ed B.Ed उमेदवारांना सेवेत सामावून घेऊन सेवांतर्गत पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 3 संधी आपण द्याव्या ही मागणी मी करणार आहे.
तोडू नका,
अध्यक्ष महोदय, हा असा निर्णय, असा अध्यक्ष महोदय, असा निर्णय आदिवासी विभाग.
ठीक आहे. चला बच्चू कडूजी.
अध्यक्ष महोदय, तुम्ही लिप.
घेतला, रेकॉर्डवर घेतला.